दक्षिण तालुक्यातील कणबस तसेच नई जिंदगी भागामध्ये अवैधरित्या बांगलादेशी राहत असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आमदार सुभाष देशमुख यांनी विधानसभेमध्ये केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील MIDC नई जिंदगी भागात असलेल्या विमानतळाशेजारी दक्षिण सोलापूर तालुक्यातील कणबस इथं बांगलादेशी नागरिक अवैधरित्या राहत असल्यानं स्थानिक नागरिकांना धोका निर्माण होत आहे. त्यामुळं राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान आमदार सुभाष देशमुख यांनी विधिमंडळात या बांगलादेशींवर कारवाई करण्याची मागणी करून सभागृहाचं लक्ष वेधलं.
सोलापूर विमानतळाच्या बाजूला गेल्या वर्षभरापासून अनेक लोक अचानकपणे येऊन तिथं राहिलेले आहेत. मला असं म्हणायचं आहे की जर खरंच त्या ठिकाणी एवढी गर्दी झालेली आहे तर मला असं वाटतं की त्याही ठिकाणी बांगलादेशांचं वास्तव्य असू शकतंय. मला असं वाटतं की त्या ठिकाणचे अतिक्रमण असतील ते अतिक्रमण सुद्धा तुम्ही हटवणार का आणि त्या ठिकाणच्या बांगलादेशीच्या जे नागरिक आहेत त्यांची सखोल चौकशी करणार का? तसंच कणबस तालुका दक्षिण सोलापूरमध्ये सुद्धा 20 ते 25 मतदार असे सापडलेले आहेत, त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य नाही, त्यांचं गावात नाव नाही, तरी परंतु मतदार यादीमध्ये नाव आहे, ते दक्षिण तालुक्यात आहे. मला असं वाटतं मंत्री महोदय, आपण या मतदारसंघातल्या कणबस गावच्या 20 ते 25 नागरिकांची सखोल चौकशी करून त्यांची मतदार यादीची चौकशी करावी.
बांगलादेशी नागरिकांनी कोणत्याही प्रकारच्या वैध प्रवासी परवानगी व कागदपत्राशिवाय तसंच भारत बांगलादेश सीमेवरील मुलकी नोंदणी अधिकारी यांच्या लेखी परवानगीशिवाय अवैध घुसखोरी केली आहे. तसंच बनावट भारतीय आधार कार्ड बनवून सोबत बाळगत असल्यानं भारतीय नागरिकांना परदेशी नागरिकांपासून धोका निर्माण झाला आहे. त्यासाठी राज्य शासनानं तात्काळ याची दखल घेऊन राज्यात घुसखोरी केलेल्या बांगलादेशी नागरिकांवर कडक कारवाई करून त्यांना तात्काळ बांगलादेशात परत पाठवण्याची कारवाई करावी अशी मागणी आमदार सुभाष देशमुख यांनी केली आहे.